नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S K education Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत महाराष्ट्रातील नदी प्रणाली, ज्यामध्ये आपण आज पाहणार आहोत भाग चार, तापी नदी. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ.
भारतात नद्या तर खूप आहेत, पण काही नद्या मात्र खास असतात, इतरांपेक्षा खूप वेगळ्या. आज आपण अशाच एका नदीची गोष्ट पाहणार आहोत, तापी नदी. ही द्वीपकल्पीय भारतातली एक अतिशय महत्त्वाची नदी आहे आणि तिचा प्रवास तर खूपच अनोखा आहे.
चला, एक छोटासा प्रश्न. महाराष्ट्रातून पश्चिमेकडे वाहणारी, म्हणजे अरबी समुद्राला जाऊन मिळणारी सगळ्यात मोठी नदी कोणती असेल? या एका प्रश्नात आपल्या राज्याच्या भूगोलाची एक इंटरेस्टिंग गोष्ट लपलेली आहे. अगदी बरोबर, तापी नदीच. हीच ती नदी आहे जिच्याबद्दल आणि जिच्या या खास प्रवासाबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत.
चला तर मग तापी नदीची ओळख करून घेऊया. ही काही साधीसुधी पश्चिम वाहिनी नदी नाहीये. हिच्यामध्ये खूप काही खास आहे, जे आपण आता पाहणार आहोत. तब्बल सातशे चोवीस किलोमीटर. विचार करा, केवढा मोठा प्रवास आहे हा. उगमापासून ते थेट समुद्रापर्यंतचा हा लांबचा प्रवासच सांगतो की ही नदी किती मोठी आणि महत्वाची आहे.
बरं, प्रत्येक नदी कुठंतरी उगम पावते, नाही का? तसाच तापीचा प्रवास सुरू होतो तो मध्य प्रदेशमधून. बैतूल जिल्ह्यात महादेव डोंगर रांगेत मुलताई नावाचं एक ठिकाण आहे. तिथूनच तिच्या या शेकडो किलोमीटरच्या प्रवासाला सुरुवात होते.
पण गंमत म्हणजे हा प्रवास फक्त एका राज्यापुरता मर्यादित नाही. तापी नदी चक्क तीन राज्यांमधून वाहते आणि त्यामुळेच तिचं खोरं आणि तिचं महत्त्व आणखीनच वाढतं.
आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. नदी जरी तीन राज्यांमधून वाहत असली तरी तिच्या खोऱ्याचा जो सगळ्यात मोठा हिस्सा आहे, म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के भाग, तो येतो एकट्या महाराष्ट्रात. यावरूनच लक्षात येतं की महाराष्ट्रासाठी तापी किती महत्वाची आहे.
पण आता एक गोंधळात टाकणारी गोष्ट बघा. खोऱ्याचा जवळपास ऐंशी टक्के भाग महाराष्ट्रात आहे, पण नदीच्या एकूण लांबीपैकी फक्त एकोणतीस टक्के लांबी महाराष्ट्रातून वाहते. असं कसं काय? हं? याच प्रश्नामध्ये तापी नदीचं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात इंटरेस्टिंग वैशिष्ट्य लपलंय.
चला तर आता हे कोडं उलगडूया. तापी नदीचा प्रवास तिला इतर सगळ्या नद्यांपेक्षा वेगळा का ठरवतो ते पाहूया. याचं कारण म्हणजे ही नदी महाराष्ट्रात एकदा नाही तर चक्क दोनदा एंट्री करते. हे कसं होतं? तर तिचा हा जो प्रवास आहे ना, तो आपण चार सोप्या टप्प्यांमध्ये बघू शकतो. पहिला टप्पा, ती मध्य प्रदेशात उगम पावते. मग दुसरा टप्पा, ती अमरावती जिल्ह्यातून महाराष्ट्रात येते. तिसरं, ती परत मध्य प्रदेशात जाते आणि मग चौथा टप्पा, ती जळगाव, धुळे आणि नंदुरबारमधून पुन्हा एकदा महाराष्ट्रात येते. हा जो डबल एंट्री प्रवास आहे ना, हेच तिचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे बघा, महाराष्ट्रातून ती एकूण दोनशे आठ किलोमीटर वाहते. पण हा प्रवास विभागलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा ती अमरावती जिल्ह्यात येते तेव्हा ती वाहते फोर्टी नाईन किलोमीटर आणि मग दुसऱ्यांदा जेव्हा ती खानदेशातून येते तेव्हा तब्बल एकशे एकोणसाठ किलोमीटर वाहते.
ठीक आहे, मग आता या नदीचं पूर्ण चित्र उभं करूया. म्हणजे तिच्या उपनद्या कुठल्या, तिच्या काठावर कोणती मोठी शहरं आहेत आणि या नदीवर कोणती धरणं बांधलेली आहेत, हे सगळं आता आपण पाहूया.
आता हे सगळं समजून घेण्यासाठी आपण पुढे काही नकाशे बघणार आहोत आणि त्यात आपण एक सोपी कलर सिस्टीम वापरणार आहोत, म्हणजे तापीच्या खोऱ्याचे चित्र डोळ्यासमोर अगदी स्पष्ट उभं राहील. साधारणपणे प्रत्येक नदी खोऱ्याला काही नैसर्गिक सीमा असतात. तापीच्या खोऱ्याचंही तसंच आहे. या खोऱ्याच्या उत्तरेला आहे सातपुडा पर्वतरांग आणि दक्षिणेला सातमाळा अजिंठा डोंगर रांगा. जणू काही या दोन रांगांनी या खोऱ्याला बंदिस्त केलंय.
अर्थातच तापी एकटी नाही वाहत, तिला अनेक लहान मोठ्या नद्या येऊन मिळतात, ज्यांना आपण उपनद्या म्हणतो. आता तिच्या उजव्या बाजूने म्हणजे उत्तरेकडून सुखी, अनेर, गोमाई यांसारख्या नद्या येतात आणि डाव्या बाजूने म्हणजे दक्षिणेकडून पूर्णा, गिरणा आणि पांझरा यांसारख्या मोठ्या उपनद्या तिला येऊन मिळतात.
आणि जिथे दोन नद्या एकत्र येतात त्या जागेला आपण संगम म्हणतो आणि ती ठिकाणं खूप महत्त्वाची असतात. तापी आणि तिची सगळ्यात मोठी उपनदी पूर्णा यांचा संगम होतो चांगदेव इथे, तर गिरणा नदी रामेश्वरला आणि पांझरा नदी मुडावद इथे तापीला मिळते.
नदी आणि शहर यांचं नातं तर खूप जुनं आहे. तापीच्या काठावरच बऱ्हाणपूर आणि भुसावळ ही मोठी शहरं वसलेली आहेत. इतकंच नाही तर तिच्या उपनद्यांच्या काठावर जळगाव आणि धुळे यांसारखी शहरं आहेत.
आता एवढ्या मोठ्या नदी खोऱ्यात पाणी व्यवस्थापन तर करावंच लागतं. त्यासाठी धरणं खूप महत्त्वाची ठरतात. थेट तापी नदीवरच हतनूर आणि उकाई ही मोठी धरणं आहेत आणि तिच्या उपनद्यांवरही, जसं की गिरणा नदीवर गिरणा धरण आणि अनेर नदीवर अनेर धरण बांधलेलं आहे.
तर मग ह्या सगळ्या प्रवासातून तापी नदीबद्दलच्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या? चला एकदा पटकन नजर टाकूया.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तापी ही फक्त एक नदी नाहीये, ती आहे महाराष्ट्राची सगळ्यात मोठी पश्चिम वाहिनी नदी. तिचा राज्यात दोनदा प्रवेश करण्याचा मार्ग खूपच युनिक आहे. तिचं खोरं प्रचंड मोठं आहे आणि ती खऱ्या अर्थाने या संपूर्ण प्रदेशाची जीवनवाहिनी आहे. आणि आता जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण जसं एका नदीला टप्प्याटप्प्याने समजून घेतलं, तिचा उगम, तिचा प्रवास, तिच्या उपनद्या, शहरं, अगदी तशीच पद्धत वापरून आपण इतर भौगोलिक गोष्टी जसं की एखादा डोंगर, पठार किंवा मैदान कसं समजून घेऊ शकतो, यावर जरा विचार करून बघा.
यानंतर आपण पाहणार आहोत भाग पाच, कोकणातील महत्त्वाच्या नद्या. अशाच नवीन व्हिडिओंसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.